नमस्कार, kokani thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज कोकणी थाटमध्ये आपण बघणार आहोत फरसबीची भाजी. तर फरसबीची भाजी याआधीही दाखवून झालेली आहे, पण आज मला थोडी घाई आहे, भाजी झटपट करायची आहे किंवा खूप वेळेला असं होतं की भाजी आणून ठेवतो आपण आणि विसरून जातो, फ्रीजमध्ये राहते, तिला कापूस धरतो, कधी काळी जून असते, अशी भरपूर हजार कारणं असतात. भाजी फ्रीजमध्ये असेल किंवा जून असेल तर शिजत नाही. अशा वेळेला काय करायचं हे मी आज सांगणार आहे, कारण भाजी मलासुद्धा झटपट करायची आहे. इथे भाजी नेहमीप्रमाणे धुवून मी कापून घेतली बारीक आणि एका खोलगट ताटामध्ये घेतली आहे आणि याच्यावर थोडासाच पाण्याचा हपका आपण मारून घ्यायचा आहे. अगदी छोटं कप घेतला आहे, त्यातलासुद्धा पावभाग पाणीच घेतलं आहे मी आणि हे या भाजीमध्ये मिक्स करून घेते. आणि आत्ता ही भाजी आपण कुकरला लावून घ्यायची आहे. तर कुकरला लावायची म्हणजे कशी, किती शिट्या काढायच्या, तर भाताबरोबर लावली 3 शिट्या काढल्या तरी चालेल, या भाजीचा गिचका वगैरे काही होत नाही. तर अशाच प्रकारे मी कुकरला लावून घेतली, 3 शिट्ट्या काढून घेतल्या. 3 शिट्ट्यांनंतर ही भाजी आता अशी दिसते, पूर्ण व्यवस्थित शिजलेली आहे. आता काही जणांना वाटेल की पाणारली आहे त्याच्यामुळे पाणचट लागेल, तर नाही लागत ही भाजी तशी. त्याचीसुद्धा ट्रिक आहे. भाजी व्यवस्थित केली की भाजी पाणचट लागत नाही, शिजलेली व्यवस्थित असल्यामुळे चव पण छान येते. जरा मसाल्यांचा वापर आपल्याला हात सोडून म्हणजे व्यवस्थित करावा लागतो, म्हणजे भाजी चवीला पण होते. त्या ठिकाणी भरपूर म्हणजे एक मोठा कांदा घेतला आहे मी चिरून बारीक, तेलावर परतून घ्यायचा. हवं तर लसणीची फोडणी करू शकता. त्यात हळद, मसाला, गरम मसाला घालून घ्यायचा आणि कांदा व्यवस्थित शिजवून घ्यायचा. कांदा शिजल्यानंतरच आपण जी ही शिजवलेली बीन्सची भाजी आहे, फरसबीची भाजी आहे, त्यात घालून घ्यायची आणि चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं. आणि भाजी जर पाणचट किंवा पाणारलेली वाटतच असेल तर मध्यम गॅसवरती झाकण न ठेवता भाजी व्यवस्थित परतून घ्यायची. तर फरसबीसारखी भाजी सुकी करताना ओल्या खोबऱ्याचा वापर सढळ हस्ते केला तर भाजीला चव अप्रतिम लागते. त्यामुळे 1 ते 2 चमचे मोठे ओलं खोबरं घालून घ्यायचं आणि भाजी व्यवस्थित परतून घ्यायची. आज खरंच घाई असल्यामुळे झटपट भाजी केली, थंबनेल्स वगैरे शूट नाही केलेत, तरीसुद्धा रेसिपी आवडली असेल तर मला नक्की सांगा आणि आपल्या कोकणी थाट या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.